जा ना मग.
हाय, तर गुड इव्हिनिंग. ए कुठे चाललाय? बर बर. आज काय आल्या आल्या ताई नाही दिसली मला घरी. ताई गेली लोटेवाडीला. नाही हो, गेली लाईट आताच.
बाबा नाही आवड, लाईट गेली.
काय म्हणले तुम्ही?
मी म्हणलं लाईट गेली का नाही आवड.
मला वाटलं लाईट आहे का म्हणले हो.
नाही अहो, गेली आता.
तर आपली दिदी पण आज शाळेत गेली बघा. ताई मला वाटलं नव्हतं ताई जाईल म्हणून, पण ताई खरंच गेली. मी आपलं सहज म्हणलं जा जायचं असलं तर गेली ती लोटेवाडीला.
माझं दप्तर आणलंय.
लाईट गेली तिकडे. तर आज मी स्वतःहून मनाने बाजार भरलाय. ताई पण नव्हती आज संग. ताई तसं देऊन गेली ती ताई पैसे पाचशे रुपये, म्हणजे बाजार विजार आण.
मला पुस्तक हाय.
तिचं पण काहीतरी काम होतं अर्जंट, म्हणून मी पण थांबवलं नाही.
काय पुस्तक हाय?
सुनमा, आमची बकेट बघायची का तुम्हाला?
हो काय दाखवलं? हा बघू.
असली सुंदर नका आलं तर मला तर लय लाज वाटायला लागली.
बकेट फुटली आणटीची.
कसं काय शावर?
छान आहे शावर तुमचा.
ये किमला.
वाव, आज तू शाळेत गेलती ना बाळा? तर बघा आपली आज दिदी पहिली बार पहिल्यांदा पहिल्यांदा शाळेत गेलती.
गणवेश पण हाय मम्मा, गणवेश पण हाय.
गणेश पण दिला का?
आणू का?
हा आण दाखवला. गणवेश दाखवायला गेली आज. सरांचा पण दिदींनी सरांना पण घेतलं होतं बसून. दिदी आपली बसली होती पाच पाच वाजेपर्यंत बसली होती शाळेत. आणि इकडं बाहेर तर हे बघा आपल्या दिदीला गणवेश भेटलाय शाळेमध्ये.
पहिलीचा.
पहिलीचा
हा.
आणि दुसरीचा कसला आहे?
छान भेटलाय की. दुसरीचा कसला?
तस असलाच हाय.
दुसरीचा पण असलाच आहे का? होय. कसा गेला शाळेचा पहिला दिवस? बस खाली थोडं बाळा.
चांगला हाय.
चांगला आहे? काय चांगला आहे?
चांगला गेला दिवस.
चांगला ग.
चांगला दिवस चांगला आहे.
चांगला आहे तो दिवस, चांगला आहे.
होय. खाली बस की बाळा. आणखी आणखी तुला शाळेत काय काय भेटलं सांग.
बसतोय का?
अं?
शाळेत काय काय भेटलं तुला आणखी?
लाड.
तो लाडू.
काय भेटलं?
गणवेश, पुस्तक, अजून लाडू खायला.
तो हानकी मला आधी.
लाडू भेटला का
भात लय भारी होता तिथला.
शाळेतला? भात? मग तू भात खायला गेलती काय
अहो मी तिला काय म्हणलं, शाळेत काय शिकवलं तर मला म्हणते भात शिजवाय शिकवलं.
अभ्यास पण केला की.
शाळेत? भात शिजव आंटीला असं म्हणली काय तू?
हम्म, भात.
काय भात?
भात शिजवाय शिकवलं.
तो आता किती नाचायला लागली, काय खरं नाही बाबा. शाळेचा ड्रेस असतंय ती.
पप्पाला म्हणलं ग पप्पा काय काय दिलं? पप्पा म्हणतात दिली की पुस्तक गवन.
फ्रॉक
पण नाही काका म्हणलं गवन.
मम्मीला आता ही झाले.
तो इडी आहे का कधी तू? खाली बस. दाद्या कुठे गेला? दाद्या कुठे गेला?
अगं पण सुनमा, हिला उपयोगच नाही की तिला वाचायला येत नाही की काय, चित्र बघत नुसतं.
येतंय हो का?
येत येईल की आज नाही उद्या.
ही पोरगा हाय आ.
ही काय लिहिलंय आणि काय येते?
आणि तुला येते ना वाचायला? आणि दाखव बरं वाचून घे बरं जवळ पुस्तक.
पुस्तक, ही पुस्तक लिहिले.
पुस्तक लिहिलंय का ती?
हा.
होय, चांगलंच लिहिलंय.
ही काय हाय मोठे?
समग्र मला शी विचार कर तू.
ही काय हाय?
तू सांग की काय, तू सांग.
तू सांग. पुस्तक आहे, तू सांग आता.
राहू दे बाय, माझा मूडच गेला,
काय काय?
माहीतच नाही, माहीतच नाही, माहीतच नाही.
मूडच गेला माझा, मला वाचायलाच येत नाही.
तर बघा, हे आपल्या दीदीला पुस्तकं भेटल्यात. एक आहे गणित, एक काय ग,
इंग्लिश.
मराठी.
एक बालभारती आणि एक दाखव की
ही कोणचं आहे?
काय माहित.
काय
इंग्रजी. आज तीन दीदीला आज आपल्या आज पहिल्यांदा शाळेत गेली तरी पण तीन पुस्तकं भेटल्यात. आणखी काय भेटले बघू? आणखी अंकलिपी
वही.
वही पण आहे का?
माझं खिया.
बाई बघा, पहिलीला पहिलीलाच अभ्यास किती आहे बघा. वह्या तीन वह्या भेटल्यात. हे काय शॉर्पनर रबर,
शॉपनर खुलं शॉपनर
शॉर्पनर खुरर.
शॉर्पनर रबर भेटलाय. भेटलाय का आणलाय मी?
आणलंय.
आणलाय का?
हा.
तर बघा दीदीला माहीत सुद्धा नव्हतं, दीदीला आपल्या बॅग भेटली नव्हती तर रडत होती ती. आहे ना चिमू? सगळ्यांना छकुली दीदीला, छकुल्या रडत होती का नाही काल? म्हणली छकुली दीदीला दप्तर घेतलं, दाद्याला घेतलं, मला दप्तरच नाही. कोण रडत होतं का चिमू?
मी.
का
हा दप्तरच नव्हतं.
दप्तर नव्हतं म्हणून? मग आता भेटलंय की शाळेत?
हा ही ती.
शाळेत भेटलंय का?
हा नाही, नवीन आणलं.
हम्म, तर रडत रडत होती म्हणून आणलं. कसलं बसलं दप्तर.
मी तुला फोन करून म्हणत होती दप्तर आण, तर आणलंच नाही.
काय काय
मी म्हणणारच होती तुला फोन करून दप्तर आण, तू आणलंच मला.
मग का नाही केला मला फोन?
ध्यानातच मोठ्याने दिलाच नाही.
अयो,
मोठीने दिला नाही होय?
हा काकाचा.
होय. आणि तुझा शाळेचा पहिला दिवस कसा गेला बाळा?
चांगला गेला.
चांगला गेला का?
कंपास आणायला पाहिजे मला.
काय आणायचं?
कंपास.
हे आहे की रेडीमेड.
कंपास हे आहे की अगो, किती इथं पेन्सिल रबर ठेवायचं आहे बघ इथं.
बारकूशी पेन्सिल
हा इथंच ठेवायचं हे रबर पेन्सिल, हे डबा ठेवायचा. आणखी काय आणायचं
एक बॉटल, डबा.
आहे? जाऊ दे परत आल्यावर आण.
प्लक्सित आहे.
काय
रक्षीचा डबा.
कशाचा?
प्लास्टिकचा डबा.
रक्षीचा.
लक्षाचा.
हा डबा.
बर.
प्लास्टिकचा डबा आण ग.
शाळेत सर काय म्हणले बाळा तुला?
काय नाही की दप्तर आण.
असं म्हणले का?
हा.
आणखी तू शाळेत गेल्या गेल्या सरांनी तुला नाव विचारलं नाही का?
पुस्तकावरची नावं विचार, पुस्तकावरची नावं बघितली का?
पुस्तकावर बघा आता दिदीने पुस्तकावर नाव तर काय टाकल्यात.
ईश्वरी सोनाली.
काय टाकलंय पुस्तकावर ना?
ईश्वरी सोनाली.
अजून
पुढं
काय नाही.
सर्वजण नाही का टाकलं?
थोडं होत. आणि लाड आणखी काय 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 भेटलं तुला बाळा शाळेत?
काय नाही.
लाडू कोणी दिला?
सरांनी.
आणखी?
माझी मैत्रीण पण झाली ती, नाव नाही माहीत.
अरे मैत्रीण पण झालेत, नाव नाही माहीत?
हं.
होय,
झालेत ग, पण नाव नाही माहीत. तिथली आणू झाली
नाव नाही माहीत. अनु पण मैत्रीण झाली का तिथली?
तिथली?
होय. अभ्यास करणार का
तिच्याबरोबर खेळत होती मी. मी तर
तू? तिच्याबरोबर खेळते ना.
आली का ती? आली ती शाळेत असती.
आणि बाळा तू अभ्यास करणार का नाही मग आता एवढं पुस्तक वह्या भेटल्यात?
करणार करणार.
करणार ना?
हं. बाई.
ए,
काय बाई तसलं काय म्हणेल बाई? I I I I I I बारकं स्ट्रॉ. बरं बरं. सरांनी तुला नाव विचारलं, तू सांगितलं का गं?
काय?
सरांनी तुला शाळेत नाव विचारलं ना गेले गेले?
काय नाही नाही.
नाव विचारलं का तर काय?
हा विचार.
ईडी झाली काय तू? शाळेत बसायला तुला आवडलं का?
हा.
पाच वाजता बसली का?
आज थोडी मुलं होती म्हणून चार वाजता सोडलं.
सो थोडी मुलं होती म्हणून चार वाजता शाळा सुटलं म्हणते पाच वाजले मला नाही चार वाजले तर आधी पाच वाजले असते नंतर रडली का?
नाही.
ती साऱ्या गावाला रडवर. रडली का ग तू?
नाही.
का नाही रडली?
बसले निवांत.
निवांत. तुला लय शाळा शिकायला आवडती काय?
हट.
लय.
हम्म.
तर बघा आज आपल्या दीदीचा पहिला दिवस शाळेचा चांगलाच गेलेला आहे. मला पण असं वाटतंय, कारण तिच्या आनंदावरून मला पण असं वाटतंय की तिचा आपल्या दीदी शाळेचा पहिला दिवस चांगलाच गेलेला असणार आहे. तर आता बघू उद्यापासून कशी जाते आणि कशी नाही शाळेत. तर आता अंधार झालाय आम्हाला पण.
बिना दप्तराची तशीच गेलती.
विना दप्तराची गेली का? जाऊ दे, काय होत नसतं.
तशीच अगं विचारा गेलती, नाव टाकाय गेलत तिचं पप्पा घेऊन आणि तिथंच बसवली.
तर आमच्या इथली गेली आता लाईट.
करमलं सुद्धा नाही मला तर दिवसभर.
स्वयंपाक बिपाक करते आता. तर बाय, चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बसला का?
भाऊ.